तर मम्मीने डाळिंब सोडले.
या डाळिंब खायला एवढे डाळिंब बघा, चार डाळिंब सोलले तर एवढे डाळिंब निघाले, पाहू शकता तुम्ही. आणि माझे तर फेवरेट आहे डाळिंब मस्तपैकी. आणि रोज डाळिंब खायचं. आणि डाळिंब खाल्ल्याने कसं असतं, डोळ्याला चष्मा वगैरे लागलेला असेल ना तर कमी होतं, म्हणून रोज. आणि रक्त पण वाढतं बरं का, त्यामुळे डाळिंब खात जावा. आणि स्पेशल म्हणजे आज काय बनवायचं आपल्याला, कोथिंबीरचे वडे बनवायचे, ते दाखवायचे तुम्हाला. जरा आवरते बिवरते मग बनवू. हे बाळ गड्डे दाखव का कोथिंबीरचे. दोन कोथिंबीरचे गड्डे आहेत, दोन म्हणजे दीड आहे, म्हणजे दोन गड्डे आहेत, त्यातले अर्धी कोथिंबीर मी वापरले आणि दीड गड्डे आहे ते निवडायचे आता स्वच्छपैकी, निवडून वगैरे बनवू नंतर जरा थोड्या वेळाने. पहिलं म्हणलं डाळिंब सोलून द्यावा दीदीला आणि दादाला. तर या डाळिंब खायला. कावळ्यांना जेवण टाकले. हे बघा, हे कावळं तर मगाशी तर दारातच येऊन थांबला होता, आता घेतलंय चोचीत चपाती, तर उडल आता. <laughs> आता हे बाकीचे जण येतील बघा, बसलेत कबूतर वगैरे, मी इथं थांबले म्हणून. ठीक आहे चला त्यांना जेवू द्या. तर हे बघा फायनली एवढी कोथिंबीर निवडून घेतली मी, त्याच्यातली अर्धी ठेवते आणि अर्धी बनवते. हे बघा कचरा तर केवढा निघाले. हे बघा एवढी कोथिंबीर धुवून घेतले, म्हणजे धुवायचे अजून, सॉरी. हे बघा एवढ्या मोठ्या पातेल्यात धुवून घेतले. पाणी थांबा लाईट लावते. हे परत सगळी कोथिंबीर आहे ना धुवून घेते. बघा खाली पाणी आहे बघा, नाही तर बेसन खूप लागेल आपल्याला. हे बघा हिरव्या मिरच्या नव्हत्या तर लाल मिरच्या आणि थोडंसं अद्रक आणि लसूण घेतले. ते जिरं टाकते आणि धना पावडर पण टाकते, कारण धना पावडर टाकली की छान वास येतं. जिरं अजून जरा टाकते. हे मिक्सर करून घेते. तर फायनली मिक्सर करून घेतलं आपण. हे बघा मस्त वास येते. पीठ कधी पण चाळून घ्यायचं बरं का. खूप सारं पीठ चाळून घेते आता मी. निदान एक अर्धा हां तीन पावशेर पीठ घेते, बेसन पीठ बरं का. परत आता हे दुसरं पीठ घेतलं हे बघा.
बघा चाळणीला मी तेल लावून ठेवते मस्तपैकी, तर म्हणजे हाताने लावल. तर हे बघा एवढं बेसन आपलं झाले. हे जवळजवळ तीन पावशेर बेसन आहे. आता ह्याच्यात आपण मीठ टाकू पहिल्यांदा. मीठ टाकले, अजून थोडंसं टाकते, थोडंसं म्हणजे नाही का. तर पाहू शकता आपल्या चवीनुसार मीठ. मसाला बघा किती टाकते मी, मस्त. जे जेवढं दहा बारा मिरच्या होत्या ना ते त्याच्यात पाणी टाकून घेते थोडंसं, जास्त नाही, कारण कोथिंबीरमध्ये पाणी जास्त असेल तर. हळद पण टाकायची अजून. आता कोथिंबीर टाकते, हळद वगैरे टाकते, सगळं थोडं थोडं टाकते. हे बघा तीळ पण आणले मी, पाच रुपयाची पुडी आपली. चला तर ते मळून घेते सगळं आता. बघा कोथिंबीरचे वडे आपले फायनली किती झालेत, म्हणजे हे काय म्हणतात ते पण विसरले. बघा एवढे झालेत मस्तपैकी. आता पाणी गरम करायला ठेवले, ऑलमोस्ट पाणी पण तापले, आता ठेवून टाकू. हा तर बघा ठेवले मी, गॅस पण चालू आहे, थोडा बारीक करते आणि त्याच्यानंतर झाकण मारून ठेवून टाकते मस्तपैकी. बापरे, हे बघा एक वीस ते पंचवीस मिनटं ठेवते. चेक करू आपण शिजले का नाही म्हणून. बघा थोडं शिजवावं लागलं अजून. हे बघा हा इकडचं जरा शिजले. तर मस्त झालेले, वास पण खमंग यायला लागले. तर अजून एक पाच मिनटं तर बघू आपण आता. तर झालेत आपले, हे बघा, हे बघा हे तर कडकच झाले झाले म्हणजे. चला गरमागरम वडे तयार. हे बघा गरमागरम दोन घेतले मी, ते दोन वडे कापते.
एक हातात मोबाईल पकडले, एक हातात कापायचं म्हणल्यावर एवढं जमणार नाही. थोडं तुम्हाला कापून दाखवते मी. मस्त झालेत. उशीर होतंय.
डबा घे बाई, सपने भेटते ते.
हा हा हा.
हा, नमस्कार, मला शूटिंग करा. अगं, एवढं जड काय आणलं?
कोथिंबीरचे वडे.
येडीबिडी झाली का ग?
ए गप्पे.
कापून नाही.